आगामी ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26चे बिगुल वाजलेले असून सर्वत्र प्रभागांमध्ये राजकीय चुरस पाहायला मिळत आहे. दरम्यान सध्या या निवडणुकीच्या राजकीय रिंगणामध्ये प्रभाग क्रमांक 15 येथे काटेकी टक्कर पाहायला मिळणार असून या प्रभागामध्ये माजी नगरसेवक एकनाथ अनंत भोईर यांच्या सुनबाई यज्ञा यज्ञेश भोईर यांना यावेळी शिवसेना पक्षाकडून प्रभाग क्रमांक 15 ब मधून निवडणूक लढवण्याची संधी दिली असून घरोघरी जाऊन त्यांचा प्रचार मोठ्या उत्साहात सुरू आहे. काल सावरकर नगर रोड नंबर 33 येथे झालेल्या प्रचार फेरीमध्ये शिवसेना भाजप महायुतीच्या कार्यकर्त्यांसह जनसामान्यांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसत होता. प्रत्येक चेहऱ्यावरती विश्वास आणि विजयाचा आत्मविश्वास स्पष्ट जाणवत होता. जणू आजच निकाल आपल्या बाजूने लागला आहे अशीच भावना निर्माण झालेली होती. या प्रसंगी त्यांच्यासोबत महायुतीचे उमेदवार अमित जयसिंग सरैया, सुरेश कांबळे, अनिता दयाशंकर यादव या चारही उमेदवारांनी राजकीय रिंगणामध्ये एकत्र येत जोरदार शक्तीप्रदर्शन करत प्रचारास सुरुवात केली आहे. तर त्यांचे पुढील विजन काय आहे याबद्दल प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती शिवसेना विभाग प्रमुख व माजी नगरसेवक एकनाथ भोईर, महायुतीचे उमेदवार यज्ञा भोईर, अमित सरैया यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
वो साइड में वो एक घर का
अमित भाई, अमित भाई.
या.
ताई, पुढे या, पुढे या. त्या दादांच्या सुनबाई आहे बरं का. ही माझी मिसेस, ही संदीपची मिसेस.
हो, इथूनच बाहेर जायचं. माने काका, संदीप मानेच्या आई येत आहे.
लक्ष ठेवा हा ताई.
आता प्रचाराच्या ठिकाणी गेला होता, उमेदवारांच्या सुद्धा बाईक मग घेतलेल्या आहेत असं मला वाटतंय. परंतु या ठिकाणी वंदनीय बाळासाहेबांचे विचार, त्याचबरोबर गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी शिवसेनेचा जो ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, ब्रीदवाक्य ज्यांनी ठरवून दिलेला आहे, त्यांच्या विचारावर चालून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालून आणि माननीय महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा हा मतदारसंघ आहे विशेष करून, आणि या मतदारसंघामध्ये शिवसेनेने केलेली कामं, केलेला विकास आणि या देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून हे देश घडत आहे, हे सर्व लोक पाहत आहेत. त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये युती आहे, देशामध्ये युती आहे, त्यामुळे ठाण्यातही युतीचाच राज्य येणार, शिवसेनेचा 100 पार होणार. आणि हा प्रभाग क्रमांक राहिला विषय प्रभाग क्रमांक 15चा, तर 15चा हा इतिहास होणार आहे. शिवसेना आणि भाजपाचेच उमेदवार या इथे निवडून येतील. माझाही या प्रभागावर तुम्ही पाहिला असाल तर या प्रभागात अनेक कामं एकनाथ भोईरच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहे आणि सुसज्ज असे आम्ही प्रकल्प या ठिकाणी राबवलेले आहेत. त्यामुळे त्याचा फायदा नक्कीच आमच्या शिवसेना आणि भाजपाच्या उमेदवारांना होणार आहे. यावेळेला माझी सुनबाई यज्ञेश भोईर ही उच्च शिक्षित एक उमेदवार लोकांना मिळालेली आहे. त्यामुळे त्या लोकांच्या वेगळ्या भावना निर्माण झालेल्या आहेत. एक उच्च शिक्षित उमेदवार असल्यानंतर त्याचे पुढे विकासाचा साठी जे फायदे होतात त्याची संकल्पना असते ती या सर्वसामान्य लोकांना कामाला येणार आहे. आणि त्याचबरोबर भाजपचे 3 उमेदवार आहेत, त्यांचासुद्धा चांगल्या प्रकारे आमचा समन्वय आहे आणि त्यामुळे शिवसेना भाजपचा झेंडा या प्रभाग क्रमांक 15 मध्ये फडकेल.
प्रचार एकदम जोरात सुरू आहे. आता शेवटची 10 दिवस आहे, 10 दिवस आहेत, म्हणजे प्रचाराला 8 दिवस आहेत. तर आम्ही पूर्ण लोकांच्या घरोघरी जाऊन मतं मागतोय, त्यांच्या समस्या जाणून घेतोय आणि समस्या जसं आमचं इलेक्शन होईल आणि आम्ही निवडून येऊ तसं त्या समस्याचं सॉल्व्ह करायला आम्ही सुरुवात करू.
नमस्कार, मी यज्ञा यज्ञेश भोईर, प्रभाग क्रमांक 15 ब येथून शिवसेनेची अधिकृत उमेदवार म्हणून उभी आहे, OBC महिला. मी ह्याबद्दल असंच म्हणेन की इथे मी आज माझ्या सासऱ्यांच्या जागेची इथे आलेली आहे, जागेवर आलेली आहे आणि मी इथे त्यांनी केलेली कामंही बघतीये आणि त्यांच्यावर जे काही लोकांचं प्रेम आहे एकनाथजी भोईर साहेब यांच्यावरती ते प्रेमही बघतीये आणि अशा काही काही समस्या पण आहेत त्याही मी जाणून घेतल्या आणि मी त्याचं माझं ध्येय ठेवलं आहे की त्या पुढे जाऊन मला सॉल्व्ह करायच्या आहेत. नाही, महायुतीचं सरकार आपल्याला आणायचं आहे आणि आपल्याला एकत्र येऊन खूप सारी प्रगती करायची आहे.